नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरामध्ये आहोत. या ठिकाणी येण्याचं असं कारण आहे की गेवराई येथील जे सकल मराठा समाज वतीने आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि या पार्टीचं आयोजन कशामुळे करण्यात आलं आहे, काय संदेश देणार आहेत, या ठिकाणी आपले मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक माऊली गंगाधर आहेत. आपण त्यांच्याकडून सविस्तरपणे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण सकल मराठा समाज वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे, यामागचं काय कारण आहे?
कारण आम्ही गेल्या वर्षी पण सालाबादाप्रमाणे गेल्या वर्षीपासून हा इफ्तार पार्टीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अखंड मराठा समाजाच्या वतीनं हा गेवराईतील मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान सणाच्या निमित्तानं जे रोजे इफ्तार ते ठेवतात ह्या महिन्यात, उपवासाचा महिना आहे, तर त्या निमित्तानं त्यांच्या रोजे इफ्तारचा कार्यक्रम हा गेवराई शहरातल्या सकल मराठा समाजाच्या वतीने ठेवण्यात आला आहे. यातून आम्हाला सांगायचं आहे की आत्तापर्यंत मराठा समाजानं जे जे काय आंदोलनं केले त्या त्या आंदोलनात एक भावाच्या भूमिकेत मुस्लिम समाज उभा राहिला. त्यांनी प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक रॅलीत मराठा समाजाला पाणी असेल, नाश्त्याची सोय असेल, नवे नवे तर सगळ्याच गोष्टी केल्या. आत्तापर्यंत तुम्ही गरजवंत मराठ्याचा आरक्षणाचा लढा तुम्ही पाहिला. त्या लढा जेव्हापासून चालू झाला तेव्हापासून जातीय दंगली न झाल्या नाहीत, जातीय द्वेष निर्माण झाला नाही. आणि आजच्या या परिस्थितीत या कबरीच्या माध्यमातून जे काही राजकारण खेळलं जातं आहे तर त्या अखंड महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू हिंदूच्या नावाखाली जे काही राजकारण चालू आहे त्यांना मराठा समाजाच्या माध्यमातून एक संदेश, बंधुभावाचा संदेश जावा यासाठी हा आमचा दरवर्षीचा कार्यक्रम आहे. तो आज जास्त व्यापक स्वरूपात आम्ही आज आज घेतो आहे. आणि शिवाजी महाराजाच्या स्वराज्यातसुद्धा हिंदू मुस्लिम हे एकामेकाच्या भाऊबंदकीने राहत होते. ती लढाई ती वेगळ्या माध्यमातून होती आणि ही लढाईसुद्धा वेगळ्या माध्यमातून आहे. त्याच्यामुळं जे काही जातीभेद निर्माण केला जातो, एकामेकाला भेडविण्याचं काम केलं जातं आहे, तर त्या सगळ्यांनाच चपराक या इफ्तार पार्टीच्या माध्यमातून मराठा समाज गेवराईच्या वतीनं आम्ही देतो.
कोण कोण येणार इफ्तार पार्टीला, कोण कोण येणार आज?
दादांची तब्येत बरोबर नाही आहे, पण दादा म्हणले मला जर बरं वाटलं तर मी नक्कीच येईल, त्यामुळं मनोज दादा येणार आहेत. आणि गेवराईतील आमचे मुस्लिम बांधव आहेत त्यांच्या इफ्तारीचा कार्यक्रम आम्ही आयोजित केल्यामुळं आणि गेवराईतील सर्व पक्षीय हा समाज बांधव हे इथं उपस्थित राहणार.
बरं, सध्या राज्यामध्ये वातावरण दूषित झालेलं आहे, या माध्यमातून काय संदेश देणार आहोत आपण समाजासाठी?
ब बघा की आता आता रमजान महिना आहे, पवित्र महिना आहे, त्याच्यात त्यांनी उपवास ठेवलेत आणि त्यांचा उपवास सोडवण्याचा कार्यक्रम समाजाच्या माध्यमातून मराठा मा मराठा समाजाचे लोकांनी हा कार्यक्रम ठेवला आहे. तुम्ही बघतायत जेवढे मराठा समाजाची मुलं इथं सगळ्या कामात कार्यात झटतायत तेवढ्याच बरोबरीने मुस्लिम समाजाचे बांधवही त्या कार्यात आहेत. मग याच्यातून एकच संदेश आहे की आपण त्यांच्या सणात आपण जायला पाहिजे, आपल्या सणात त्यांना बोलवलं पाहिजे. हा एक एकात्मतेचा संदेश आहे. लोकशाही आहे, लोकशाहीत जातीभेद मानायचा नसतो, लोकशाही संविधानाच्या हिशोबाने चालायचं असतं. आता लढाया तलवारीच्या नाही राहिल्यात, आता कायद्याच्या लढायाला राहिलेल्या आहेत. आणि तमाम तरुणांना आणि दोन्ही समाजातील तरुणांना माझी सूचना आहे की या सगळ्या ज्या गोष्टी काही घडवल्या जातात, तुम्हाला तुमच्या अस्मितेशी चं एक भांडवल केलं जातं, आम्हाला दाखवलं जातं की आमच्या अस्मितेचं भांडवल दाखवलं जातं, तर हे काही नाही. याच्यातून राजकीय स्वार्थ यांना साधायचे आहेत, येणाऱ्या महानगरपालिकेचं इलेक्शन यांना याच्यातून काढायचं आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी आपल्यावरती गुन्हे दाखल होणार नाही, आपल्यातली एकामेकाचे मनं दुखणार नाहीत, या सगळ्या गोष्टीची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि आपण एकच आहोत, बंधुभावानंच राहतो, आपल्याला एकाच गावात राहायचं असतं. त्याच्यामुळं माझी सगळं तमाम तरु तरुणांना महाराष्ट्रातील आव्हान आहे की जातीय भेदातून तुम्ही कुठलेही भावनिक तुम्हाला केल्या जाईल आणि दंगे घडवण्याचा प्रयत्न केला जाईल, तर त्यांना एकच आहे की मुस्लिमांना पण सावध झालं पाहिजे आणि मराठ्यांना पण सावध झालं पाहिजे. हे नवीनच काहीतरी पिल्लू आणलं आहे, तर या पिल्लाच्या नादी लागलं नाही पाहिजे.
धन्यवाद साहेब. नाव सांगा अगोदर.
मोहसिन बागवान, इथल्या गेवराईचेच आहे.
राहणार कुठले? बरं बरं. आज सकल मराठा समाज वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
ह्या इफ्तार पार्टीमुळं हे जे महाराष्ट्राचं वातावरण जे दूषित करण्यात येत आहे त्या वातावरणाला ही चपराक आहे. आणि आम्ही या मागल्या वर्षी तर आम्ही सोबत राहूनच हे केलं होतं आणि ह्या वर्षी बी इफ्तार पार्टीला सर्व समाजाच्या दोन्ही समाजाकडून तेवढेच उमे समजा उत्साहाने आम्ही इफ्तार पार्टीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आमचे लोक यासाठी म दोघं एकमेकांना साथीनेच करतो आहेत आम्ही.
किती लोक येऊ शकतात आज मुस्लिम समाजाच्या इफ्तार पार्टीसाठी?
ह हजार आठशे लोक येऊ शकतात, कारण की आज इत इतर असतं बी अजून इफ इफ्तार पार्टी असल्यामुळं लोक कमी असतील. आम्ही मागच्या वेळेस यांना मराठा समाजाने तेव्हा इफ्तार पार्टी ठेवली होती, तेव्हा अचानक केलं होतं, अचानकमध्ये बी तो प्रोग्राम चांगलाच झाला होता आणि आता या मोठ्या स्वरूपात करत आहेत, त्यामुळे याला जरा चांगल्याच उत्साहाने याला प्रतिसाद भेटन.
धन्यवाद धन्यवाद. नाव सांगा अगोदर आपलं.
भीमराव बाजीराव कोकाटे, गेवराई.
राहणार कुठे? बरं बरं बरं. आज सकल मराठा समाज वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे, राज्यामध्ये वातावरण दूषित झालं आहे, काय संदेश देणार आहात तुम्ही तरुणांसाठी?
नाही, बरोबर आहे, सर्वांनी बंधुभावाने राहिलं पाहिजे. गेल्या वर्षी असंच एकमेकाला प्रेम राहावं म्हणून मराठा समाजातर्फे गेवराईमध्ये इफ्तार पार्टी ठेवण्यात आली होती. त्याचप्रमाणे आताही काही एकमेकात मतभेद होऊ नये आणि सर्व बंधुभावानी राहावं म्हणून आपण सर्वांनी पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि स बंधुप्रेमाने राहावं आणि संपूर्ण राज्यातही जे काही शासनाला घडवून आणायचं आहे ते शासनाच्या कुठल्याही याला हे पडू नये, बळी न पडता सर्व समाजाने एकत्र राहावं, एकत्र गुण्यागोविंदानं नांदावं, एवढंच या पार्टीच्या मागे उद्देश आहे सम सर्वांचा.
आप बात करने वाले?
नाम बाब भाई.
बल बल आज मराठा समाज के उनकी तरफ से इफ्तार पार्टी का आयोजन करने वाला है, राज्य में वातावरण दूषित होने वाला है, क्या संदेश देंगे आप इसमें से आप?
हम इसमें संदेश ये दे जाए कि हिंदू मुस्लिम भाई भाई और पूरे मुल्क में अपने हिंदुस्तान में सुकून, अमन, चैन और सब ने अच्छे रहना, जाति वाति नहीं करना। और जो गोर गरीब है बेचारे उसमें उनको मरण आता। ये बड़े बड़े लोग जो है अंदर बढ़ जाते और हमारे सर के हाथ पे के करने वाले मर जाते। तो इस वास्ते ये पूरा संदेश अच्छे के वास्ते है कि भाई हिंदू मुसलमान भाई भाई। तो ये रमज़ान का जो इफ्तार का रखे उन्होंने भाईचारगी से रखे, हम बहुत खुश है।
धन्यवाद धन्यवाद.
मी कवडे विशाल कुमारराव, एक मराठा सेवक. गेवराई शहरात मागील दोन ते तीन वर्षापासून एक समाजामध्ये चालू असलेल्या हे वातावरणाच्या बाजूने म्हणजे दोन समाजामध्ये तेढ निर्माण नाही हो म्हणून या बाजूच्या या दृष्टीने मराठा समाजाने गेवराई शहरामध्ये मुस्लिम बांधवांना रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. ही पा ह्या पार्ट्या आम्ही मागील दोन ते तीन वर्षापासून गेवराई शहरामध्ये नियोजन करीत आहोत. आणि वास्तविक पाहता आज समाजामध्ये जे वातावरण चाललेलं आहे त्याला चप चपराक म्हणून हे एक स महाराष्ट्रभर मॅसेज पसरावा म्हणून हे आम्ही पार्टीचं नियोजन करीत आहेत. आणि या पार्टीसाठी समस्त मुस्लिम बांधवांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य राहिले राहिलेलं आहे आणि इथून पुढे बी राहणार. आणि आमच्या मराठा समाजाचे वारंवार निघलेले जे मोर्चे आहेत त्याला प्रत्येक मोर्चाला मुस्लिम बांधवाचं सहकार्य चांगल्या पद्धतीने लागलेलं आहे आणि भविष्यातही लागेल. आणि इथून पुढे आम्ही दोघं समाज गेवराई शहरात एका प्रेमाने नांदू, एवढंच मी सांगतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद धन्यवाद.
लेरा लेरा लेरा. ये.